फोटो काढतो का?
बघितलं मोबाईल.
गपचूप बस आता.
गोळ्या खरं सांगशाल.
नुसता इकडून तिकडं पळायला हा.
मयो.
नाही गं माय, लय हुसका देत, लय लय लय. नाही, तुला नाही. उग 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 माय, उग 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 उग.
मागं फिरून काय बघायचं अजून?
म्हणलं तुला नाही वागा, तेव्हा हसते.
तुला नाही वागा, तुला नाही, तुला नाही वागा, तुला नाही. उग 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 उग.
उग,
चल चल, उग उग रे, उग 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 केलं, उग उग उग
तेव्हा का, तेव्हा का.
उग उग केलं की उग उग केलं.
ते काय होतं काढायला अजून
उग उग हा, हा, हा. उग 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 उग.
कर बरं मग लई राग शांत होतो त्याचा.
अरे बुबू. अरे बुबू.
ये माय, चल इकडं.
तुला नाही वागा.
अरे बुबू, अरे बुबू, अरे बुबू, अरे बुबू.
वर कान जरा कच्चून, कान वर कच्चून.
अरे कुर्र.
अरे बुबू.
वर वर तो
अरे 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 अरे.
अरे बुबू.
लय वरी चढत आहे र.
अरे बुबू. अरे बुबू.
हा, दे चान्स एवढाच.
अरे बुबू, अरे बुबू, अरे बुबू.
लयच हसायला.
अरे बुबू, अरे बुबू.
केस किती उपटून आले झाले.
अरे बुबू.
घे उपटून आधीच त्याच्या डोक्याला केस
अरे बुबू.
राघव.
राहतात.
राघव.
अरे बुबू.
राघव.
अरे बुबू.
ए राघव.
नको की.
राघव.
हात काढ.
केस धरून ते की
हात सोड.
कृष्णा.
केस सोड राघव.
कृष्णा.
राघव.
त्या उसरामा काढा काढू काढू बघायला ते.
वागा.
कानात काय सांगायला असं?
केस वडायले आणि त्याच्याकडे उसरामा काढून बघायले, पुस्कारे टाकायले.
लय येतंय उसरा मात्र.
दम धरून पुस्कारा.
मी नाही मी कवाच
मामी, आता लाळ गळाली तर मामाच्या रुमाला पुसली बघा ना.
पुसली
लय कळायला.
तेव्हा
पुसली बी. लाळ
वागा नको माय.
नको.
राघव.
नको तोंडात घालू.
तो बघ.
ते रुमाल घे बरं त्याच्यापासला.
दादू.
ते केसाची मोठी सोड बरं. हळूच ओढत येत तर उपटून निघतील केस.
निघू दे उपटून, म्हणजे मग चप्पी होईल माझी. हा, चप्पी झाली
माझे जवळ वाघ, माझे वडील कच्चून.
एकदा बाप्पाकडे लावा ना कॅमेरा. बाप्पा, माझी गोड म्हणा.
अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू.
ए वाघा, माझी माझी चप्पी वड की जरा. चल, तिथे काय वाढायला?
अरे बाबू.
चल.
सोड सोड सोड, केस सोड. अरे अरे अरे.
राघव, ते हात सोड.
त्याला धरायसारखे केस आहेत.
अरे सोड सोड सोड.
हा, त्याच्या मुठीत बसायला येत नाही.
आ, आ, आ.
ताई, मध्ये बघून याला उतो आला बघून ये बघ. शेतीचं टेक बघ जाता जाता आणि बघून ये.
बस झालं आता, बस
बस झाली ना केस वाढायची.
आता आडवं टाका ना, आता कसं होतंय.
अरे बुबू, अरे बुबू, अरे बुबू, अरे बुबू, अरे बुबू.
आ थोडं थोडं राहू दे, मोकळं म्हणलं बघ ना बरोबर.
बोललो ना. हां, काय नाव आहे विचारलं. काय नाव आहे म्हणलं आमचं ते ह्याच्यात तुमच्यापाशी केशव साटाले का? नाही, मग काय नाव आहे? दिलीप साटाले म्हणली. बरं म्हणलं, 4-8 दिवसात भरून टाकतात म्हणलं.
नाही, आता ते खटीतात पडू द्यायचं ठरलं ते आपलं.
तुमच्यावालं माझ्यावालं क्लिअर चालू ठेवा येईल.
तुझं क्लिअर चालू ठेवते, तुझं clear.
माझं आता नाही ना रुकलेलं.
आता भरायचे.
हं, कारण सिबिल माझा लय कमी झालाय हा.
हो दे ना, आता लगेच तो भरून टाकतो ना.
हो.
तेव्हा बी म्हणलं तरी तो आता येत आहे, तुला फोन येत असेल ना आता का नाही?
नाही, आता नाही येत.
जेवायला ना बरोबर.